पोलीस अधीक्षक जी श्रीधर आणि अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे यांची धडाकेबाज कारवाई सुरू झाली आहे. वसमत शहरामध्ये काहीतरी गुंड प्रवृत्तीनं आणि शांतता भंग करण्याच्या उद्देशानं किंवा मोठा घातपात करण्याच्या उद्देशानं हत्यारे घेऊन जात असलेल्या तलवारीसह तीन आरोपींना पकडण्यात आलंय. गाडीसह आर्म ॲक्ट कायदा आधारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चालू आहे.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब जी श्रीधर साहेब, अपर पोलीस अधीक्षक मॅडम अर्चना पाटील मॅडम व डी वाय एस पी माननीय मारुती थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काल ए पी I Bhingare व स्टाफ हे पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली की एका लाल रंगाच्या गाडीवर तीन इसम येत आहेत व त्यांच्याकडे तलवार हे शस्त्र आहे. यावरनं सदर गाडीसाठी परभणी रोडवर तिरुपती नगर येथे सदरची गाडी थांबवण्यात आली व दोन पंचासमक्ष सदर लोकांची झडती घेतली असता तेजस गायकवाड, अंकुश गायकवाड व सोनू वाघमारे यांच्याकडे एक तलवार, एक पंच आणि एक चाकू मिळून आलेला आहे. सदरच्या हत्यारे जप्त करून सदर इसमाविरुद्ध तीन चार पंचवीस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. तपास सुरू आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.